कोगनोळीत शांततेत 83% मतदान. कोगनोळीत लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शांततेत 83% मतदान झाले. सकाळी 7 वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. सकाळी 7 ते 10 या टप्प्यात मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली होती. दुपारी 12 ते 3 या वेळेत मतदान बूथवर गर्दी कमी झाली होती. पुन्हा दुपारी 3 नंतर मतदान प्रक्रिया बंद होईपर्यंत बूथवर गर्दी झाली होती. कोगनोळी येथील एकूण 10 वार्डामध्ये 10,122 मतदारांपैकी 8492 मतदारांनी हक्क बजावला. यामध्ये पुरुष मतदार 4339 तर महिला मतदार 4153 आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदान केंद्राला युवा नेते उत्तम पाटील, माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी भेट दिली. दिवसभर मतदान केंद्राबाहेर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. कुरली 76% मतदान. एकूण मतदान 5864 पैकी 4437 मतदारांनी हक्क बजावला. त्यामध्ये 2197 पुरुष तर 2210 महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. हदनाळ 89% मतदान. हदनाळ येथील प्राथमिक मराठी शाळेत मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. एकूण मतदान 1734 पैकी 1538 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.